और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सबस्क्राइब, सबस्क्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार. Varta jagat news चॅनलतर्फे आपणा सर्वांचं स्वागत. दिवंगत महापौर कैलासवासी भिकू वाघेरे पाटील प्रतिष्ठानच्या वतीने दिवंगत महापौर भिकू वाघेरे पाटील यांच्या 38व्या स्मृतिदिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन गुरुवार दिनांक 6 जून रोजी पिंपरी वाघेरे येथील नवमहाराष्ट्र विद्यालय मैदान येथे करण्यात आले आहे. कार्यक्रमात देहूगाव येथील ह.ब.प. नितीन महाराज मोरे यांना पिंपरी चिंचवड समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे, अशी माहिती प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष तथा माजी महापौर संजोग वाघेरे पाटील यांनी दिनांक 1 जून रोजी पत्रकार परिषदेत दिली. मोरवाडी पिंपरी येथे झालेल्या पत्रकार परिषदेला भिकू वाघेरे पाटील प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष संजोग वाघेरे पाटील, प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळासाहेब वाघेरे, रमेश गोलांडे, अण्णा कापसे, सुरेश झिटे, गणेश वाघेरे, किसन आप्पा वाघेरे, बिपिन नाणेकर, निशाण गवळी, विलास बोंडवे, प्रशांत खुळे, संजय लंके यांच्यासह प्रतिष्ठानचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. संजोग वाघेरे पाटील यांनी सांगितले की दिवंगत महापौर कैलासवासी भिकू वाघेरे पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त दरवर्षी विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. यंदाही विविध समाजोपयोगी कार्यक्रम घेण्यात येणार आहेत. नवमहाराष्ट्र विद्यालय येथील दिवंगत महापौर कैलासवासी भिकू वाघेरे यांच्या पुतळ्यास सकाळी 9ला पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात येणार आहे. त्यानंतर सकाळी 9:30 वाजता रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात येणार आहे. पुरस्कार वितरण सोहळ्यात देहूगावचे ह.भ.प. नितीन महाराज मोरे यांना पिंपरी चिंचवड समाजभूषण पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात येणार आहे. कार्यक्रमास आमदार अण्णा बनसोडे, आमदार अश्विनी जगताप, माजी आमदार गौतम चाबुकस्वार, काँग्रेसचे शहराध्यक्ष कैलास कदम, माजी उपमहापौर प्रभाकर वाघेरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख सचिन भोसले, प्रचार प्रमुख योगेश बाबर, माजी महापौर योगेश बहल, माजी महापौर मंगलाताई कदम, माजी विरोधी पक्षनेते राजू मिसाळ, नाना काटे, माजी गटनेते राहुल कलाटे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष तुषार कामठे, माजी नगरसेवक मारुती भापकर, सामाजिक कार्यकर्ते मानव कांबळे, माजी नगरसेविका उषाताई वाघेरे, माजी विरोधी पक्षनेते दत्तात्रय वाघेरे आणि विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचे संयोजन दिवंगत महापौर कैलासवासी भिकू वाघेरे पाटील प्रतिष्ठानचे पदाधिकारी व ग्रामस्थांनी केले आहे.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.